अरे बापरे, हनुमान ओढ्यात बिबट्या आलाय वस्तीला. बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद. पादचाऱ्यांना भरतीय धडकी. वनविभागाने बंदोबस्त करण्याची मागणी. चाफळ येथील रहदारीच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या हनुमान ओढ्यात बिबट्याने अनेक दिवसापासून मुक्काम ठोकला आहे. या बिबट्याचे राम मंदिर परिसरात वारंवार दर्शन होऊ लागल्याने नागरिकांमधून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकताच हा बिबट्या साळुंके यांनी घराबाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पूर्ण वाढ झालेला हा बिबट्या मादी आहे की नर याबाबत संभ्रम आहे. या बिबट्याने मानवी वस्तीनजीक मुक्काम ठोकल्यामुळे त्याची दहशत वाढली आहे. याकडे वनविभागाचे दुर्लक्ष झाले असून या बिबट्याला मानवी वस्तीपासून हलवण्यासाठी वनविभागाचे अधिकारी उपाययोजना करणार का, की बिबट्याने एखाद्या मानवावर हल्ला केल्यानंतर वनविभागाला जाग येणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Chaphal Nagari युट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.